सगळ्यात महत्त्वाची बातमी पाहूयात. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मुंबई पोलीस आयुक्त Vivek Phansalkar आता दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. कायदा सुव्यवस्था सह आयुक्त सत्यनारायण चौधरी देखील पोहोचलेले आहेत. जरांगे यांनी मुंबईत येणारच अशी घोषणा केल्यानंतर वर्षा निवासस्थानी आता खलबतं सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी पोलीस अधिकारी आता वर्षावर दाखल झाल्याची माहिती आहे. रुपाली बडवे आपल्या प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातले अधिकचे अपडेट देत आहेत. रुपाली,
वर्षा या निवासस्थानी सध्या अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी तशा पद्धतीने खरं तर आज वाशीमध्ये स्टेटमेंट केलेलं आहे. त्यांनी सरकारला खरं तर उद्या दुपारी 12 वाजेपर्यंतची वेळ दिलेली आहे आणि सरकारने आपल्या अध्यादेशामध्ये खरं तर सगळ्या सोयऱ्यांचा देखील उल्लेख करावा अशा पद्धतीची मागणी खरं तर मनोज जरांगे पाटील केलेली आहे. आणि त्याच्यामुळे उद्या दुपारनंतर जर हे संपूर्ण मराठ्यांचं आंदोलन जर मुंबईत दाखल झालं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी म्हणून स्वतः मुंबईचे आपण बघतो की ज्या आयुक्त आहेत Vivek Phansalkar ते खरं तर वर्षावरती दाखल झालेले आहेत. सोबतच कायदा सुव्यवस्था सह आयुक्त सत्यनारायण चौधरी हे सुद्धा खरं तर वर्षावरती दाखल झालेले आहेत. याच्यासोबतच विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती हे सुद्धा खरं तर वर्षावरती दाखल झालेले आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत आता मुख्यमंत्री चर्चा करतील अशी सुद्धा एक प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. एकूणच जर उद्या हे संपूर्ण मराठा वादळ जे आहे ते जर मुंबईत दाखल झालं तर कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने राखायची किंवा कशा पद्धतीने नियोजन करायचं.
नक्कीच रुपाली, महत्त्वाचे अपडेट या बातमीच्या संदर्भात तुम्ही पोहोचवलेले आहेत. तुर्तास धन्यवाद.